घरगुती उपकरणांची देखभाल, इलेक्ट्रिक इस्त्री, Home appliance maintenance, electric iron. सीमाला संध्याकाळी बाहेर जायचं होतं म्हणून तिने कपड्यांना इस्त्री करायला घेतली. थोड्या वेळाने इस्त्री कपड्यांवरून फिरवताना तिच्या लक्षात आलं की इस्त्री गरमच झाली नाहीये. सीमाने लगेच प्रथम संस्थेच्या हँडी स्किल ब्रिगेडला बोलवलं. इलेक्ट्रिक इस्त्री दुरुस्त करण्यासाठी त्यांनी काही साधनं घेतली. Combination plier, neon tester, wire stripper, spanner, screwdriver, long nose plier आणि सिरीज टेस्ट लॅम्प इत्यादी. ब्रिगेडमधील मुलींनी सुरुवातीला विजेचा पुरवठा चेक केला, तो ठीक होता. मग त्यांनी सिरीज टेस्ट लॅम्पच्या मदतीने थर्मोस्टॅट चेक केला. थर्मोस्टॅट खराब झालेला दिसला. थर्मोस्टॅट बदलत असतानाच त्यांनी इलेक्ट्रिक इस्त्रीची दुरुस्ती आणि देखभाल यासाठी आवश्यक गोष्टी सीमाला सांगितल्या. हँडी स्किल ब्रिगेडमधील मुलींनी इलेक्ट्रिक इस्त्रीमध्ये कोणत्या प्रकारच्या समस्या येऊ शकतात हे समजावून सांगितलं. उदाहरणार्थ, इस्त्री चालू न होणं, इस्त्री चालू करताच फ्यूज उडणं, इस्त्री चालू करतानाच जास्त गरम होणं, इस्त्रीला हात लावल्यास करंट लागणं, थर्मोस्टॅटच्या पाईपमध्ये कार्बन जमा होणं इत्यादी. त्यांनी या प्रत्येक समस्येविषयी सीमाला माहिती द्यायला सुरुवात केली. वीज पुरवठा व्यवस्थित नसेल तर इलेक्ट्रिक इस्त्रीचं काम नीट होऊ शकत नाही. त्यासाठी पहिले वीज पुरवठा बंद करावा. नंतर सिरीज टेस्ट लॅम्पच्या मदतीनं कनेक्शन तपासावे. स्विच खराब असल्यास तो बदलावा. इलेक्ट्रिक इस्त्री तरीही चालू होत नसेल तर इलेक्ट्रिक इस्त्रीचे हीटिंग एलिमेंट सिरीज टेस्ट लॅम्पच्या सहाय्याने तपासावे. हीटिंग एलिमेंट खराब असेल तर ते बदलावे. सिरीज टेस्ट लॅम्पने सप्लाय केबल चेक करावी आणि ती जर खराब असेल तर बदलावी.
इस्त्रीला हात लावल्यावर करंट लागत असेल तर सिरीज टेस्ट लॅम्पच्या मदतीने तपासणी करून दुरुस्ती करावी. इस्त्रीचे तापमान वाढत नसेल किंवा कमी होत नसेल तर सिरीज टेस्ट लॅम्पच्या मदतीने थर्मोस्टॅट तपासावा आणि खराब झालेला असेल तर बदलावा. याचबरोबर इस्त्रीची देखभाल करताना काय दक्षता घ्यावी हे देखील हँडी स्किल ब्रिगेडने सीमाला समजावून सांगितलं. उपकरणं दुरुस्त करताना त्यात चांगल्या दर्जाचे पार्ट्स वापरावे. कनेक्शन सैल ठेवू नये. योग्य ठिकाणी योग्य साधनं वापरावी. काम करताना सेफ्टी शूज आणि हँड ग्लव्ज वापरावे. अर्थ वायर उपकरणांशी जोडलेली असावी. कामाच्या ठिकाणी स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी. सर्व जोडण्यांवर म्हणजेच जॉईंटवर इन्सुलेटेड टेप लावावी. सीमाने संध्याकाळी लागणाऱ्या कपड्यांना इस्त्री करताना हँडी स्किल ब्रिगेडच्या मुलींनी सांगितलेल्या माहितीची मनातल्या मनात उजळणी केली. तुम्ही सुद्धा या सर्व गोष्टी लक्षात ठेवून इलेक्ट्रिक इस्त्रीची देखभाल आणि काळजी घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये हँडी स्किल ब्रिगेडने सीमाला इलेक्ट्रिक इस्त्रीमध्ये येणाऱ्या समस्यांबद्दल सांगितलं, जसं की इलेक्ट्रिक इस्त्रीला विजेचा पुरवठा नसणं, हीटिंग एलिमेंट खराब होणं, थर्मोस्टॅट खराब होणं, इलेक्ट्रिक इस्त्रीला हात लावल्यास करंट लागणं. या समस्यांबद्दल आणि या समस्या कशा सोडवायच्या याबद्दल माहिती दिली आहे.